नारायण. नारदाची स्वारी चाले तालावरी, नारदाची स्वारी चाले तालावरी, निघून चालली हो इंद्राच्या दरबारी, निघून चालली हो इंद्राच्या दरबारी.
नारदाची स्वारी चाले तालावरी, नारदाची स्वारी चाले तालावरी, निघून चालली हो इंद्राच्या दरबारी, निघून चालली हो इंद्राच्या दरबारी.
चाले तालावरी नारदाची स्वारी चाले तालावरी, निघून चालली हो इंद्राच्या दरबारी, निघून चालली हो इंद्राच्या दरबारी. नारायण नारायण. हे देवेंद्रा, या ब्रह्मपुत्र नारदाचा दंडवत प्रणाम.
शुभ आशिष देवर्षी, आमच्या अमरावतीमध्ये आपलं स्वागत आहे. देवर्षी, आमच्या अमरावतीमध्ये येण्याचं कोणतं प्रयोजन?
नारायण नारायण. देवा, पृथ्वी लोकी सिंधुरायाने अन्न पाण्याचा त्याग करून वायू भक्षण करून ब्रह्मदेवांची कठोर प्रार्थना केली. ब्रह्मदेवांना आपल्या भक्तिभावाने प्रसन्न करून घेतले आणि त्यांच्याकडे अमरत्वाचे वरदान प्राप्त केले. देवा, आता त्याला कोणाकडूनही मृत्यू नाही, तो या त्रैलोक्याचा राजा होणार. नारायण नारायण.
देवर्षी, म्हणजे नक्कीच त्या सिंदुरासुराला गर्व झाला असणार.
होय देवा, त्याच्या अंगी गर्व संचारला आणि त्याने कार्यारंभ केला. पृथ्वी आणि पाताळ जिंकून तो तुमच्या या अमरावतीवर आक्रमण करणार आहे. तेव्हा देवा, तुम्ही सावध राहा.
देवर्षी, आपणास तर ज्ञातच आहे, हे अमरावतीचे राज्य मला 14 मन्वंतरासाठी मिळालेलं आहे. ते मिळणं इतकं सहजासहजी सोपं नव्हे. तसेच वज्रासारखे शस्त्र, ऐरावतासारखे वाहन आणि बलदंड बाहूंच्या या सामर्थ्यावर हा देवराज या अमरावतीचे रक्षण करण्यासाठी सदैव समर्थ आहे.
ठीक आहे देवा, मी माझे भ्रमण कार्य असेच चालू ठेवतो.
देवर्षी, आपण निश्चिंत राहा आणि आपले भ्रमण कार्य असेच सुरू ठेवा.
नारायण नारायण. सोहम माझे नाव, सोहम माझे नाव, इंद्रपुरी आलो. सोहम माझे नाव, इंद्रपुरी आलो, जगी विसारिलो माझा मी, माझा मी, जगी विसारिलो माझा मी.
सोहम माझे नाव इंद्रपुरी आलो, सोहम माझे नाव इंद्रपुरी आलो, जगी विसरिलो माझा मी, माझा मी, जगी विसरिलो माझा मी.
नारायण, ठीक आहे, मी येत आहे.
हे 33 कोटी देवांचा राजा देवेंद्र देवराज, सिंहासनावरून पाय उतार हो. ही अमरावती माझी असून तू तू माझा पाईक आहेस.
अतिथी देवो भव. दैत्यराज, तू माझ्या अमरावतीमध्ये अतिथीप्रमाणे आला आहेस, त्यामुळे तुझे आदरातिथ्य करणे हे माझे प्रथम कर्तव्य. परंतु एक गोष्ट सदैव ध्यानात ठेव, हे अमरावती मिळवणं एवढं साधं आणि सोपं नव्हे. एक सहस्र अश्वमेध यज्ञ पूर्ण करून हा देवराज या इंद्रपदावरती विराजमान झाला आहे. माझी तुला विनंती आहे, माझ्या अमरावतीमधून माघारी जा.
देवेंद्रा, आता माघार नाही. हा सेंदुरासूर तुझ्या अमरावतीमध्ये आला.
तू माघारी जाण्यासाठी नव्हे, तुझ्या तुझ्या छाताडावर पाय रोवून तुझ्या या सुवर्ण सिंहासनावर विराजमान होण्यासाठी.
दैत्यराज, ज्या मनसुब्याने तू माझ्या अमरावतीमध्ये आला आहेस तो मनसुबा हा देवराज इंद्र कधीच पूर्ण होऊ देणार नाही. आल्या मार्गाने पुन्हा पाताळाकडे प्रस्थान कर. हा देवराज तुला अजूनही अभयदान देत आहे.
आता माघार नाही देवेंद्रा. आज आज या अमरावतीमध्ये रणकंद होईल. या सेंदुरासुराच्या क्रोधाग्नीचा पहिला बळी तू आक्रमण. माघार नाही. सर्वनाश. अमरावती काय तर म्हणे 33 कोटी देवांचा राजा देवेंद्र या या सेंदुरासुरासमोर नतमस्तक झाला. या या अमरावतीचा राजा झाला. या या सुवर्ण सिंहासनाचा चक्रवर्ती सम्राट. या!